नमस्कार, आज आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनल सोबत आपण STATUE OF UNITY थेट गुजरातमधून आलेलो आहे. आपल्याला माहित आहे की STATUE OF UNITY म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्मारक, तिथं पुतळा उभारलेला आहे. मग त्याचं नाव STATUE OF UNITY का दिलं असेल? तर आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्वातंत्र्यासाठीचा संघर्ष अर्थातच माहिती आहे. आपण बघू शकतो सरदार वल्लभभाई पटेल यांनी खंड खंड आणि विखंड झालेल्या भारताला एकसंध बनवण्याचं काम केलं. पाचशे पासष्ट संस्थानांना एका धाग्यामध्ये बनवून भारत नावाचा देश सरदार वल्लभ पटेल यांनी तयार केला. ह्या सरदार वल्लभभाई पटेल यांना यांच्या समर्थनार्थ हा पुतळा गुजरातमध्ये बनवलेला आपल्याला दिसतो. सरदार वल्लभभाई पटेल किती महान होते हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही, किती साधे होते हे वेगळं सांगण्याची गरज नाही. बॅरिस्टर झालेला एक व्यक्ती मुंबईमध्ये गोल्फ खेळायचा, गोल्फ. पण गांधींच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र संग्रामाने आपले गोल्फ आणि आपले बॅरिस्टरचे कपडे बाजूला काढून त्यानं गुजरात मधल्या खेडा असेल, बारडोली असेल, इथल्या सत्याग्रहामध्ये भाग घेतला आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि त्यातनंच पुढे भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि भारताचे गृहमंत्री म्हणून आपण त्यांना आयरन मॅन, लोहपुरुष म्हणून देखील ओळखतो. आणि त्यातनंच STATUE OF UNITY म्हणजे देशाला एकात्मतेचं प्रतीक देणारं हे स्मारक म्हणून आपण ओळखतो. मात्र ते इतके साधे होते, इतके की त्यांचे वस्त्रांपासून आपण बघू शकतो, मात्र इथे तब्बल बेचाळीस हजार डॉलर म्हणजे सत्तावीस अब्जाचा खर्च या सरकारने केलेला आपल्याला दिसतो. मात्र यामागे अर्थकारण आणि राजकारण देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आलेलं दिसतं. एक किस्सा मला सरदार वल्लभ पटेल यांचा सांगू इच्छितो. ब्रिटनचे माजी पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांच्यासोबत स्वातंत्र्याच्या दरम्यान थोडा पत्रव्यवहार ते करत होते. त्या पत्रव्यवहारादरम्यान विन्स्टन चर्चिल यांनी सरदार वल्लभभाई पटेलांना असं म्हणलं की तुमची इंग्रजी एवढी चांगली आहे, एवढी चांगली आहे की मला माझ्या स्वतःच्या इंग्रजी लाज वाटते. हा स्वतःच्या इंग्रज माणूस एक सरदार वल्लभभाई पटेल यांना संबोधू शकतो. एवढा साधेपणा असणारा माणूस मात्र अर्थकारणाचा आणि राजकारणाचा केंद्रबिंदू आज STATUE OF UNITY बनताना दिसत आहे. ह्यातनं चुकीची गोष्ट. एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा सरकार एखादी चांगली कलात्मक योजना करून सरदार वल्लभ पटेलांचा विचार आहे तो विचार मोठ्या प्रमाणामध्ये पसरू शकत होती, तो मात्र दिसत नाही. त्यामुळे आज आपण ही कलाकृती अत्यंत उत्तम आहे, मात्र हिला इतिहास नाही, ही कृत्रिमतेवर आधारित आहे. ऐतिहासिक वारसाला कृत्रिमतेची मुला बनवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.